आनंदराजे आंबेडकर साहेब या ठिकाणी ठाणे नगरीमध्ये उपस्थित झालेले आहेत. त्यांचं आम्ही सर्व ठाणेकरांच्या वतीने प्रथम हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
आनंदराज आंबेडकर आगे बढ़ो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
की या ठाणे महानगरपालिकेचे माजी नगरसेवक आणि त्यावेळेला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नगरसेवक म्हणून जे निवडून आलेले आणि अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये इथे असं आंबेडकरी चळवळीचं वातावरण निर्माण झालं होतं, असे रामभाऊ तायडे हे आज त्यांच्या दलित पॅन्थरचे राष्ट्रीय अध्यक्ष होते. ती संपूर्ण जी त्यांची संघटना आहे, ही संघटना रिपब्लिकन सेनेमध्ये आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेबांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली या रिपब्लिकन सेनेमध्ये मर्ज करण्यात आलेली आहे. ही स्वागत होत आहे.
एक मिनिट का, एक मिनिट. काही झेंडा झेंडा सोडा तुम्ही.
नमस्कार, मराठी नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे अ, ठाणे या ठिकाणी आणि मोठ्या कार्यकर्त्यांसह रामभाऊ तायडे जे माजी अ, राष्ट्रीय अध्यक्ष होते दलित पॅंथर संघटनेचे, त्यांनी आज आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या पक्ष प्र पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. तर आज आपल्यासोबत बोलण्यासाठी आनंदराज आंबेडकर साहेब आहेत, तर जाणून घेऊया काय.
आज इथे रामभाऊ तायडे यांनी त्यांच्या दलित पॅंथर संपूर्णपणे रिपब्लिकन सेनेमध्ये विलीन केलेलं आहे. स्वतः ते पक्षामध्ये आलेले आहेत आणि त्यांना आम्ही महाराष्ट्र नेतेपद दिलेलं आहे. आणि मला त्यांच्या या येण्यामुळं ठाण्यामध्ये रिपब्लिकन सेनेची ताकद प्रचंड वाढलेली आहे असं माझं मत आहे. आणि या याच्या पुढे ते पूर्णपणे महाराष्ट्र दौरा करून रिपब्लिकन सेनेची ताकद संपूर्ण महाराष्ट्र वाढवतील ही अपेक्षा आहे.
कुठेतरी निवडणुकाचं बिगुल वाजण्याचं श- शक्यता आणि हा पक्षप्रवेश त्या दृष्टिकोनातून
नाही नाही त्यांच्या चर्चा आमची एक महिन्यापूर्वी झाली होती पक्षप्रवेशाची. फक्त मला आणि त्यांना वेळ जमत नव्हता म्हणून, परंतु आज वेळ मिळाले म्हणून मी इथे आलो. आणि तो अधिकृतरित्या म्हणजे ते ऑलरेडी पक्षात आलेले आहेत, आज फक्त अधिकृत घोषणा झाली.
आपला शिंदे शिवसेना शिंदे गटांबरोबर अलायन्स आहे, आज रामभाऊ वाढेले, तर मग आता सीट वाटपचं गणित कसं आपल्या?
ते आम्ही आमच्या युतीमध्ये बघू तू आणि जेव्हा सीट वाटपचं गणित होईल तेव्हा तुम्हाला जरूर बोलू आणि सांगू.
सर, जे आंबेडकरी आंबेडकरी जे जेवढे पक्ष आहेत, असं आपल्याला वाटत नाही का की आंबेड आपण आंबेडकर घराण्याशी आहात, एक वारसा आहात, वारसदार आहात, ह्या महाराष्ट्राला, ह्या देशाला ज्या हिशोबाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून या जेवढं दबे कुचले जेवढे लोक होते त्यांना वरती आणण्याचा प्रयत्न केला. असा जो बहुजन वर्ग आहे, या आंबेडकरी जेवढ्या संघटना आहेत, पक्ष यांनी एकत्र येऊन या भारत देशावर, या महाराष्ट्रावर राज्य केलं पाहिजे असं आपल्याला वाटतं.
नाही नाही, ऐका, या देशामधल्या बाबासाहेब आंबेडकरांची अपेक्षा होती आणि त्यांनी इंग्रजीमध्ये एक शब्द वापरला, have nots, म्हणजे सत्ता संपत्तीपासून वंचित असलेला जो या देशामधला पंच्याऐंशी टक्के वर्ग आहे त्यांनी खऱ्या अर्थाने या लोकशाहीमध्ये सत्तेपर्यंत पोचायला पाहिजे, संपत्तीपर्यंत अधिकार गाजवायला पाहिजे. दुर्दैवाने तसं होत नाही आणि त्यामुळेच हा मी प्रयोग केलेला आहे की आजपर्यंत पन्नास साठ वर्ष आंबेडकरी समाजामध्ये दहा बारा टक्के असणारा या महाराष्ट्रातला आंबेडकरी कार्यकर्ता कुठेही सत्तेमध्ये नाही, त्याला कुठेतरी सत्तेमध्ये पोचवण्यासाठी म्हणून हा प्रयोग केला. आणि मला पूर्ण खात्री आहे की आज आंबेडकरी कार्यकर्त्यांमध्ये असलेला उत्साह, त्यामुळे अनेक गट तर आज रिपब्लिकन सेनेमध्ये विलीन झालेले आहेत. भीम आर्मीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षापासून सर्व विलीन होत आहेत. अनेक वेगवेगळ्या गटाची मी नावं घेऊ इच्छित नाही, पण कार्यकर्ते आज आमच्याकडे सत्तर ऐंशी टक्के आलेले आहेत. आता नावालाच ही गट तर राहिलेले आहेत. त्यामुळे रिपब्लिकन सेना ही अत्यंत ताकदीनं या महाराष्ट्रामध्ये आंबेडकर चळवळीचे एक प्रमुख पक्ष म्हणून उभरत आहे.
ठाणा महानगरपालिका व्यतिरिक्त मुंबई महानगरपालिका जी आहे त्याचे पण आता येणाऱ्या मध्ये थोड्याच काळात इलेक्शन होणार आहेत, तर आपली मुंबई महानगरपालिका आणि शिंदेगट येथे पण अलायन्स असेल?
आमचं संपूर्ण महाराष्ट्रात अलायन्स असणार आहे, नुसतंच मुंबई किंवा ठाण्यामध्ये नाही, तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये झेडपी, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका या सर्वांमध्ये अलायन्स असणार.
रिपब्लिकन प- एक शेवटचा प्रश्न, रिपब्लिकन पार्टी तुमचा जो पक्ष आहे सेना, रिपब्लिकन सेना यांची पुढील वाटचाल आणि दिशा काय असेल आता?
सेना आमची या देशामधले जे नाही रे वंचित ज्याला म्हणतो आपण, त्यांना सत्तेपर्यंत पोहोचवणं हा आमचा ध्येय आहे.
मला एक सिंगल घ्यायचे.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. भगवान.
आताच आपण पाहिलं की आनंदराज आंबेडकर यांच्या रिपब्लिकन सेनेमध्ये जे ठाण्याचे माजी दलित पॅन्थरचे राष्ट्रीय अध्यक्ष होते रामभाऊ तायडे साहेब, आज त्यांनी पक्षप्रवेश केलेला आहे. त्यांचा संघटना त्यांनी विलीन केलेली आहे. कॅमेरामॅन विजय सर, मी Vijay Kedar, Marathi network news, Thane.